गणेश जयंतीला आपलं घर कसं व्हावं आणि त्यासाठी काय सेवा करावी ह्याबद्दल व्हिडिओ केला होता. आता एक नवीन उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुमचं स्वप्न असेल की माझं घर व्हावं, लवकरात लवकर आपली वास्तू व्हावी, आपलं घर व्हावं, तर त्यासाठी एक खूप सुंदर आणि साधा उपाय घेऊन आलेली आहे. 21 मंगळवार, सॉरी 21 मंगळवार संकष्टी या दोन्हीपैकी तुम्हाला एक कोणतं तरी करायचं आहे. मंगळवार असो, मंगळवार करणार असो तर चढत्या क्रमाने तुम्हाला जास्वंदाचं फूल गणपतीला व्हायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला 21 दुर्वासुद्धा दर मंगळवारी किंवा दर संकष्टीला व्हायच्या आहेत. त्याचबरोबर जय गजानन श्री गजानन ह्याचा जप करायचा आहे. श्री गजानन जय गजानन किंवा जय गजानन गजानन श्री गजानन आपल्या गणपती बाप्पाचा जप करायचा आहे. हा मंत्र रोज एक माळ म्हणजे 108 वेळा करायचा आहे, श्री गजानन जय गजानन. आणि त्यानंतर असं केल्यास तुम्हाला सांगते 1.5 ते 2 महिन्यातच तुम्हाला वास्तू म्हणजे होण्याचे काही ना काही असे रिझल्ट्स दिसायला मिळतील किंवा काहीतरी मार्ग उघडतील आणि कुठे ना कुठे तुम्हाला त्या गोष्टी मिळायला लागतील. 1.5 ते 2 महिन्यात किंवा 3 महिन्यात किंवा पुढच्या दिवसांमध्ये तुमची इच्छा जरी पूर्ण झाली तरी संकल्प केलेले 21 संकष्टी किंवा संकल्प केलेले 21 मंगळवार आणि जे फुलाचा आणि दुर्वाचा उपाय आहे तो नक्कीच करायचा आहे. आणि श्री गजानन जय गजानन या मंत्राचा एक माळ म्हणजे या मंत्राची एक माळ जी आहे ती तुम्हाला दररोज म्हणायची आहे. हे लक्षात ठेवा. इच्छेने कष्टाने करा, इच्छा लवकर पूर्ण होतात. कुठलीही सेवा, कुठलेही उपाय कष्टाबरोबर करावे म्हणजे त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतील. श्री स्वामी समर्थ.